टीबी को भगाना है. टीबी को भगाना है.
जन जन को जगाना है, टीबी को भगाना है. जन जन को जगाना है.
पालघर तालुक्यातील चहाडे ग्रामपंचायतीमध्ये समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत टीबी मुक्त भारत अभियान मोठ्या उत्साहात राबवण्यात आले. आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमातून गावाला क्षयमुक्त करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. टीबी विषयक जनजागृती करण्यासाठी गावात भव्य रॅली काढण्यात आली. यामध्ये शाळेतील विद्यार्थी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. लवकर तपासणी, वेळेवर उपचार आणि टीबी हरेगा देश जीतेगा अशा घोषणांद्वारे नागरिकांना टीबी आजारांच्या लक्षणांची माहिती देण्यात आली. चहाडे गावाला यापूर्वी 2024-25मध्ये टीबी मुक्त गाव म्हणून कांस्य पदक मिळाले आहे. आता 2025-26 वर्षासाठी गाव रौप्य पदकासाठी पात्र ठरले असून त्या दिशेने वाटचाल सुरू आहे. आरोग्य विभाग, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे चहाडे गाव जिल्ह्यासाठी आदर्श ठरत आहे. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.